नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महत्त्वाचे ऑपरेशन्स आणि त्यांचे महत्त्व याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. एक एक ऑपरेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. ऑपरेशन सोलकी नावाचं जे काही ऑपरेशन आहे ते कोणत्या देशामध्ये राबवण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारताने हे या ठिकाणी ऑपरेशन राबवलेलं आहे. ऑपरेशन सोलकी असं त्या ऑपरेशनचं नाव आहे आणि या ठिकाणी या ऑपरेशनचा मागचा जो काय उद्देश आहे तो काय उद्देश आहे तर लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी ऑपरेशन सोलकी हे या ठिकाणी राबवण्यात आलेलं आहे भारताच्या माध्यमातून. पुढचा प्रश्न, ऑपरेशन गंगा कोणाच्या द्वारे किंवा कोणत्या देशाच्या द्वारे राबवण्यात आलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, याही ठिकाणी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि ऑपरेशन गंगा हे जे काही ऑपरेशन आहे याच्या मागचा उद्देश काय होता तर युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. सावकाशपणे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जे काय संध्याकाळची साडेसातची आपण सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे ती प्रत्येक सिरीज प्रत्येक सिरीज मधला प्रत्येक व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. एकाच व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्न कव्हर करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळे हा जो काही व्हिडिओ असतो, ही जी काही सिरीज असते ती शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करत चला. प्रश्न क्रमांक तिसरा काय आहे? ऑपरेशन संकटमोचन कोणत्या देशाच्या हवाई दलाने राबवलेले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारताच्या हवाई दलाने ऑपरेशन संकटमोचन राबवलेलं आहे, ज्याच्या मागचा उद्देश काय होता तर सुदान देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन संकटमोचन राबवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन मुस्कान किंवा ऑपरेशन स्माईल या दोघांपैकी एक नाव तुम्हाला परीक्षेमध्ये दिसेल. ऑपरेशन मुस्कान किंवा ऑपरेशन स्माईल कोणत्या मंत्रालयाद्वारे राबवण्यात आलेले होतं? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, गृह मंत्रालय. आणि याच्या मागचा उद्देश काय आहे तर हरवलेल्या मुलांना शोधणे, त्यांची सुटका करणे आणि त्यांचे योग्यरित्या पुनर्वसन करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. गृह मंत्रालयाच्या द्वारे ऑपरेशन मुस्कान हे राबवण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अलीकडेच ऑपरेशन सर्व शक्ती कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी, भारतीय लष्करांच्या मार्फत या ठिकाणी ऑपरेशन सर्व शक्ती सुरू करण्यात आलेलं होतं, ज्याचा मागचा उद्देश काय आहे? दहशतवाद्यांचा खात्मा करणे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत सुरू केलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्य सरकारने ऑपरेशन अमृत या ठिकाणी सुरू केलेलं आहे, ज्याच्या मागचा उद्देश आहे राज्यामध्ये प्रतिजैविकांचा अतिवापर रोखणे, त्याच्यावरती प्रतिबंध करणे हा याच्या मागचा एकमेव या ठिकाणी पर्पज होता. पुढचा प्रश्न, ऑपरेशन अल अक्सा फ्लड कोणी सुरू केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हिजबुल्ला यांनी या ठिकाणी ऑपरेशन अल अक्सा फ्लड या ठिकाणी सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्रायल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इस्रायल देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन अजय राबवण्यात आलेलं होतं. तरी सुद्धा उद्देश लिहून घ्या, इस्रायल आणि हमास यांच्यामधील जो काही संघर्ष चालू होता आणि या संघर्षामध्ये आपल्या जे काही भारतीय अडकलेले होते त्यांना सुरक्षितपणे बाहेर काढणे हा याच्या मागचा उद्देश होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान ब्रॉडर स्वॉर्ड सुरू झालेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भारत आणि अमेरिका या देशादरम्यान ऑपरेशन ब्रॉडर स्वॉर्ड या ठिकाणी सुरू झालेला आहे. उद्देश काय आहे? तर बेकायदेशीर आणि अनुमोदित उपकरणे आणि रसायने वापरणे याच्यावरती प्रतिबंध करणे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सिकल सेल ॲनिमिया निर्मूलन मोहीम कोणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याच्या मागचा उद्देश दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत सिकल सेल ॲनिमिया दूर करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न, भारताने कोणत्या देशाला मदत करण्यासाठी ऑपरेशन करुणा सुरू केलेलं आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी म्यानमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्याकडून काय होतंय, कोणत्या देशाला मदत करण्यासाठी किंवा ऑपरेशन सुरू केलेलं आहे असं या ठिकाणी उच्चारण होत आहे. या ठिकाणी ऑपरेशन हे काही काही ठिकाणी ऑलरेडी झालेले आहेत किंवा काही काही ठिकाणी ऑपरेशन या ठिकाणी इन प्रोसेस आहेत किंवा सध्या ते चालू आहेत, राबवण्यासाठी या ठिकाणी सक्षम आहेत. त्याच्यामुळे काही ठिकाणी ऑपरेशन सुरू आहेत, काही ठिकाणी हे ऑपरेशन संपन्न झालेले आहेत. याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं. अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी म्यानमार देशाला मदत करण्यासाठी किंवा मोचा चक्रीवादळामुळे प्रभावित झालेल्या म्यानमारला मदत करण्यासाठी ऑपरेशन करुणा सुरू करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन कावेरी सुरू केलेलं आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फ्रान्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याचा मागचा उद्देश सुदानमधून भारतीयांना बाहेर काढणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या देशाला मदत देण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त सुरू केलेलं आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तुर्की या देशाला या ठिकाणी मदत करण्यासाठी भारताने ऑपरेशन दोस्त नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. उद्देश लिहून घ्या, भूकंपग्रस्त तुर्कीला मदत करणे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन गंगा सुरू केलेलं आहे? चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए युक्रेन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युक्रेन देशातून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन गंगा सुरू केलेलं होतं. उद्देश मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे, युक्रेनमधून भारतीयांना परत आणणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, ऑपरेशन समुद्र सेतू दोन खालीलपैकी कोणाकडून राबवण्यात आलेला आहे? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भारतीय नौदल. उद्देश काय आहे? तर भारताला ऑक्सिजनने भरलेले शिपमेंट कंटेनर आणि वैद्यकीय पुरवठा करण्यासाठी ऑपरेशन समुद्र सेतू दोन या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन ऑलिव्हिया कोणामार्फत राबवण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी, भारतीय तटरक्षक दल म्हणजेच इंडियन कोस्टल गार्ड यांच्यामार्फत या ठिकाणी ओडिसा समुद्र किनारा संरक्षित करण्यासाठी ऑपरेशन ऑलिव्हिया या ठिकाणी राबवण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, वंदे भारत मिशन कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं आहे? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नागरी विमान वाहतूक मंत्रालय यांच्याद्वारे वंदे भारत मिशन राबवण्यात आलेलं आहे. उद्देश काय आहे? कोरोना व्हायरसमध्ये परदेशामध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन नमस्ते कोणाच्याद्वारे राबवण्यात आलेला आहे? अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारतीय लष्कर यांच्याद्वारे या ठिकाणी ऑपरेशन नमस्ते राबवण्यात आलेलं होतं. उद्देश काय? सरकारला मदत करण्यासाठी, साथीच्या रोगाशी लढण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, अंमली पदार्थाच्या तस्करी विरुद्ध ऑपरेशन नार्कोस कोणी सुरू केलेलं आहे? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रेल्वे संरक्षण दलाने अंमली पदार्थाच्या तस्करी विरुद्ध ऑपरेशन नार्कोस या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तरी सुद्धा एक उद्देश लिहून घ्या, रेल्वे गाड्यांमधून ड्रग्ज आणि अंमली पदार्थांची तस्करी आणि अवैध तस्करी रोखण्यासाठी हे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं रेल्वे संरक्षण दलाच्या मार्फत. पुढचा प्रश्न, ऑपरेशन आहट कोणाच्याद्वारे राबवण्यात आलेलं आहे? तर हे सुद्धा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रेल्वे संरक्षण दलाच्या माध्यमातून ऑपरेशन आहट राबवण्यात आलेलं आहे, ज्याचा मागचा उद्देश काय आहे? मानवी तस्करीपासून महिला आणि लहान लहान मुलांचे संरक्षण करणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, ऑपरेशन अमानत कोणाच्याद्वारे राबवण्यात आलेलं ऑपरेशन आहे? थोडंसं फास्ट होत असेल तर मी थोडीशी स्पीड कमी करतो. एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, इंडियन रेल्वे म्हणजेच भारतीय रेल्वे यांच्याद्वारे ऑपरेशन अमानत राबवण्यात आलेलं आहे. उद्देश काय होता? तर रेल्वे प्रवाशांच्या हरवलेल्या सामानाचा मागोवा घेणे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सर्द हवा कोणाच्याद्वारे राबवण्यात आलेला आहे? बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सीमा सुरक्षा दल, ज्याला आपण बोलतो बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, बरोबर का नाही, बी एस एफ. ठीक आहे, ज्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर राजस्थानमधील भारत पाकिस्तान सीमेवरती लक्ष ठेवण्यासाठी ऑपरेशन सर्द हवा या ठिकाणी राबवण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सतर्क कोणाच्याद्वारे राबवण्यात आलेलं आहे? तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रेल्वे संरक्षण दलाच्या मार्फत ऑपरेशन सतर्क राबवण्यात आलेलं होतं, ज्याचा मागचा उद्देश रेल्वे मार्गे अवैध दारू किंवा तंबाखू उत्पादने किंवा बेहिशेबी सोन्याची वाहतूक शोधणे आणि त्याचा या ठिकाणी मागोवा घेणे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशांमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती सुरू करण्यात आलेलं होतं? चोवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अफगाणिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याचा मागचा उद्देश अफगाणिस्तानातून भारतीयांना परत आणणे हे होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, ऑपरेशन मिशन सागर कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेलं होतं? तर पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फॉरेन मिनिस्ट्री म्हणजेच परराष्ट्र मंत्रालय, ज्याचा मागचा उद्देश कोविड एकोणीसचा सामना करणे हे होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने ऑपरेशन नान्हे फरिश्ते या ठिकाणी सुरू केलेलं होतं? तर सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रेल्वे संरक्षण दल. उद्देश काय? एक समर्पित बाल बचाव नावाचा हा एक उपक्रम होता. पुढचा प्रश्न, ऑपरेशन सर्वशक्ती कोणत्या देशामध्ये राबवण्यात आलेलं होतं? तर पर्याय क्रमांक बी भारत. आणि उद्देश काय? पाकिस्तानाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखणे. पुढचा प्रश्न, त्रिनेत्र ऑपरेशन कोणत्या देशामध्ये राबवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए याही ठिकाणी भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याचा मागचा उद्देश लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करणे हे होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीसावा, ऑपरेशन एअरलिफ्ट कोणत्या देशाच्या द्वारे राबवण्यात आलेलं होतं? तर पर्याय क्रमांक डी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन मदाद कोणत्या राज्यामध्ये राबवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याचा मागचा उद्देश पूरग्रस्त केरळमध्ये बचाव आणि मदत मोहीम राबवणे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, ऑपरेशन इंद्रायणी मोचन माफ करा ऑपरेशन इंद्रायणी कोणत्या देशाच्या हवाई दलाने राबवलेलं ऑपरेशन आहे? एकतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हैती. उद्देश लिहून घ्या, हैती देशातून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी हवाई दलाने या ठिकाणी ऑपरेशन इंद्रायणी हे राबवण्यात आलेलं होतं. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ऑपरेशन या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या संघर्षामध्ये आपले जे काही भारतीय अडकलेले होते त्यांना बाहेर काढण्यासाठी त्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनवरती आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हे यूट्यूब चॅनल, हा व्हिडिओ, हे कंटेंट जरूर शेअर करा व्हॉट्सअपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये, आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. या ठिकाणी अजून एकदा बोलेल, नवीन असाल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी.
अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत पंच्याहत्तर क्रमांकाचा आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर? तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की एक फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? तर लगेच मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. जसं की एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्यजीव दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण यांची जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. मार्चमध्ये दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे नो स्मोकिंग दिवस. त्याच्यानंतर मार्चमध्ये दुसऱ्या गुरुवारी म्हणजेच यावर्षी चौदा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. पंधरा मार्चला आहे जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्चला भारतामध्ये आयुध निर्माण दिवस म्हणून आपण साजरा करतो आणि जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस किंवा टीबी दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?